विधानसभा निवडणुकीचे वेध राज्यभर लागलेले आहेत. नाशिकमध्ये देखील विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांची धावपळ सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये मिसळ डिप्लोमसी पाहायला मिळते आहे. नुकतंच शिंदे पक्षातील इच्छुक उमेदवार मामा ठाकरे यांनी मिसळ पार्टी आयोजित केली होती. यावेळी त्यांनी सर्व पक्षीय नेत्यांना निमंत्रण दिलं होतं. विशेष म्हणजे आमदारांसह सर्व इच्छुक उमेदवारही या पार्टीला हजर होते. एका पक्षातून उमेदवारी नाही मिळाली तर इतर पक्षांचा पर्याय खुला ठेवण्याचा प्रयत्न इच्छुक उमेदवार करताना दिसत आहेत.
आज सहा मतदारसंघातमधला पश्चिम मतदारसंघ असा मोठा आहे की शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि याच्यात गोडसेंना सुद्धा लीड मिळाला. आणि दुसरी गोष्ट, या शहरातले पस्तीस नगरसेवक शिवसेनेचे आहेत, त्याच्यातले बावीस नगरसेवक आमच्या मतदारसंघातले म्हणजे पश्चिममधले, आणि एवढी मोठी संख्या आणि एवढं मोठं लीड दिलं. गेल्या तीन पंचवार्षिकपासून कंटिन्यू शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि साहजिकच आहे की ते आम्ही मागतोय की या शहरात आता बी जे पी आमचे समत स सहकार्य आहे, वरून या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे जे आदेश देतील त्याप्रमाणे होईल, त्या आदेशाला आम्ही बांधिलकी आहे. फक्त आम्ही काय आता पश्चिम मतदारसंघ बुवा आमचा एक आम्हाला दिला तर महानगरपालिकेत भवितव्य आम्हाला काहीतरी करता येईल.
Zee चोवीस तास.